काम शून्य पण श्रेय हवे, उद्धव ठाकरेंवर सडकून टीका. मुंबईत आज विक्रोळी येथे एका ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. आता ठाकरे आणि शिंदे वाद कोणापासूनच लपून राहिलेला नाही. मुंबई महापालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर असे प्रकार वारंवार घडण्याची शक्यता आहे. आता नेमकं काय प्रकरण आहे बघूयात. नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्ही पाहताय जनता आवाज डिजिटल. वीस जून दोन हजार बावीसच्या मध्यरात्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केला आणि त्यांच्यासोबत काही आमदार सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. थोड्याच अवधीत त्यांच्या मागे जाणाऱ्या शिवसेना आमदारांची संख्या चाळीस झाली आणि परिणामी उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री पद जाऊन महाविकास आघाडी सरकार कोलमडले असे म्हणायला हरकत नाही. त्यानंतर शिंदे आणि ठाकरे गटात अनेक मुद्द्यांवरून वाद निर्माण झाले. मग तो वाद पक्षाच्या नावाचा असो व चिन्हाचा. तसाच एक वाद आज या दोन्ही गटांमध्ये निर्माण झालाय. आज मुंबईत विक्रोळी येथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कार्यकर्ते आमने सामने आले होते. राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. लवकरच महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम सुद्धा जाहीर होईल. त्यातच विक्रोळीतील महात्मा फुले रुग्णालयावरून आमदार सुनील राऊत आणि एकनाथ शिंदे गटाच्या युवा सेनेत संघर्ष निर्माण झाला. विक्रोळीतील महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाच्या पुनर्बांधणीवरून राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे दिसून आले. दोन हजार चौदा मध्ये रुग्णालयाच्या ढासळत्या अवस्थेमुळे महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालय बंद पडलं. मात्र त्यानंतर स्थानिक नागरिकांची गैरसोय होत असल्याने त्यांनी आंदोलन केल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी पाचशे बेडचं नवीन रुग्णालय बांधण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी रुग्णालयाचे काम सुरू आहे. आठवडाभरापूर्वी स्थानिक आमदार सुनील राऊत यांनी येथे येऊन पाहणी केली. त्यानंतर शिंदे गटाची युवा सेना आक्रमक झाली आणि त्यावरूनच शिंदे गटाच्या युवा सेनेने कन्नमवार नगर परिसरात आंदोलन केलंय. सुनील राऊत यांचे फोटो लावले, काम शून्य पण श्रेयाचे साम्राज्य अशा आशयाचे बॅनर शहरभर लावून आंदोलन केले. आंदोलकांनी काळे कपडे परिधान केले. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असे पोस्टर हाती धरले. रुग्णालय पुन्हा उभारण्याचे काम एकनाथ शिंदे यांनी सुरू केले होते. मात्र सगळं काम झाल्यानंतर आता येऊन फक्त पाहणी करून जाणे म्हणजे एखाद्याच्या कामाचे श्रेय घेणेच आहे आणि याच कारणाने शिंदे गट आक्रमक झालाय. आता यांचं खरं काम केलं कुणी आणि श्रेय घ्यायला जातंय कोण हे आपल्याला येत्या काळात कळेलच. बाकी शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यातील वाद आपल्यासाठी काही नवीन नाही. त्यामुळे या वादाचे रूपांतर अजून कशात होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि त्या बातमीमागचे विश्लेषण पाहण्यासाठी आजच जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.